मला साधारण जाधव साहेबांनी सांगितले की पक्षासाठी आनंदाची गोष्ट या संपूर्ण परिसरामध्ये घडणार आहे आणि वसंत शेठचा प्रवेश हा शिवसेनेमध्ये होणार आहे. बाजार म्हणले एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक महानगरपालिकेची जबाबदारी दिलेली आहे महाराष्ट्रामध्ये माझे दौरे आहेत. परंतु वसंत शेठ या दौऱ्यामध्ये देखील हा तुमचा पक्ष प्रवेश मला महत्वाचा वाटला म्हणून आम्ही पक्ष प्रवेश करायचा पक्षप्रवेश होत असतात आणि पक्षप्रवेशाच्या गाजावाजा देखील होत असतो अनेक वर्षाचे आणि जे तुमच्या समाजाचे नाही परंतु त्यांना आर्थिक गरज असते त्यांच्यासाठी अवरात्र झटतात त्याच्यामुळेच आमची सगळ्यांची विनंती होती की तुम्ही आमच्या समवेत शिवसेनेमध्ये काम करावं आता नगराध्यक्ष मला सांगत होते की तुमचा सहभाग हा चिपळूण शहरामध्ये देखील होता बरोबर ना मी माहिती काढून कोण कुठं काय करत कुठं काय केलेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही ज्या मार्गावर आलाय त्या मार्गावर आल्याचा तुम्हाला कधी पश्चात होणार नाही सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये होत असतात आणि अनेक लोक प्रवेशाच्या वेळी काही अटी देखील घालत असतात तुम्हाला हे मिळालं पाहिजे मला ते मिळालं पाहिजे मला जिल्हा परिषदेचं सदस्य व्हायचंय मला पंचायत समितीचं सभापती आहे मला जिल्हा परिषदेच सभापती व्हायचंय पण मी थेट शेठच्या प्रवेशाला इथं आलो वसंत शेठच्या प्रवेशाला आलो याच्या अगोदर कुठं मला काहीतरी पाहिजे म्हणून माझी त्यांची कधी बैठक झाली नाही हा देखील तुमच्या मनाचा मोठेपणा आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही या परिसरामध्ये काम करताय विजय जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा विचार करतो जिल्ह्याच्या शेतीचा विचार करतो तरी स्वतःच्या जागेमध्ये शेतीच लागवड करून एक फार मोठं उद्योजक बनता येतं हे जर या जिल्ह्याला कोणी दाखवून दिलं असेल तर ते वसंत शेटने दाखवून दिले त्यापैकी आणि म्हणून तुमच्या मनातले शेतकऱ्यांचे प्रश्न काही असतील ते देखील प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करू रस्ते बिस्ते धरणं बिरणं हे सगळं माझ्यावर तुम्ही सोडून द्या देर आहे दुरुस्त आहे परंतु अगोदर आला असता तर काहीच काम शिल्लक ठेवली असते ठीक आहे योग लागतो तो आज योग जुळून आला आहे आणि चव्हाण साहेब पण किती हुशार आहेत मला चव्हाण साहेबांना मी मग सांगतो की मला दीड वाजता जायचं इथं आहे त्याच्यामुळे मी साहेब तुम्हाला सांगितले की मला पुण्याला जायचं आणि पुण्यावरनं माझ्या पाच सहा मुंबईमध्ये आहेत तिथं मला जायचंय म्हणून मी तुम्हाला विनंती केली की तुमचं सगळं ऐकणार आहे मी तुमच्याकडे जेवायला पण येणार आहे फक्त गावठी शिल्लक गावठी म्हणजे कोंबडा गावठी किंवा शिल्लक म्हटल्यानंतर सगळे पत्रकार बसलेले आहेत ते म्हणजे आणि हे नवीन पालकमंत्र्यांना काय सुरू केले तर गावठी ठेवा म्हणजे गावठी कोंबडा बिमडा ठेवा या पण सगळ्यांना बरोबर घेऊन येतो शेतीतली भाजी बिजी चांगल्या पद्धतीने आम्हाला खायला घाला आणि अशा पद्धतीचं प्रेम असणं गरजेचं आहे पैसे देऊन प्रेम विकत मिळत नाही पण तुमच्यासारखे सहकार्य जर भविष्यामध्ये मला असतील चव्हाणसाहेबांना असतील उभे सकपाळना असतील सहकार्य करण्यासाठी मिळाले तर आमच्या पक्षाशी देखील आहे त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं वाढ होईल आणि तुम्हाला असलेला अपेक्षित विकास देखील या परिसरामध्ये होईल हाच शब्द द्यायला वसंत शेखांनी या ठिकाणी आढळून खरंतर लवकर जाण्यामुळं कदाचित वसंत शेत माझ्यावर रागावतील पण भविष्यामध्ये एवढा वेळ येईल की तुम्ही स्वतःहून सांगाल बाबा आता आला तर निघून जा तर तुम्ही अजिबात चिंता करू नका विकासाच्या कामाची जबाबदारी माझ्यावर सोडा पण माझी देखील अडचण लक्षात घ्या की मला पुण्याला जायचं आहे आणि पुण्यावरून मुंबईला जायचं आहे त्याच्यामुळे जास्त वेळ तुमचा मी घेत नाही वसंत शेठ असतील त्यांचे सर्व सहकारी असतील त्यांचं शिवसेना पक्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि या पक्षामध्ये आल्याचा पश्चाता तुम्हाला कधी होणार नाही याची हमी देतो आणि थांबतो जय हिंद जय धन्यवाद साहेब या ठिकाणी विकास कामाबरोबर कृषी विषयक जे आपण या ठिकाणी मार्गदर्शन केलं निश्चितपणाने निश्चितपणाने